हॅलो सखी, कशा आहात? तर आज आपण बनवणार आहात देवासाठी जे काही लागणार आहेत धूपवड्या. धूपवड्यांपासून भरपूर सारा धूर निघतोय बाहेर मार्केटमधून आणल्यानंतर. त्यासाठी त्याच्यामुळे भरपूर सारे साईड इफेक्ट असतात, लहान मुलांना असेल किंवा मोठ्यांना असेल, तर त्यासाठी आपण घरच्या घरी बनवणार आहात, एकदम नॅचरल गोष्टीपासून बनवणार आहात. तर सुरुवातीला आपण घेतलेला आहे नारळ. नारळाचे वरचे केस घेतलेले आहेत थोडेसे आणि गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत वाळलेले. ओके, then त्याला वाळून then नंतर आपण जास्वंदीचे सुद्धा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे बेलपत्रीचे पानं घेतलेले आहेत आणि जास्वंदीचे पण पाकळ्या, बेलपत्रीचे पण पानं आणि जे काही मसाल्याचे पानं असतात ते सुद्धा थोडे एक 4-5 घेतलेले आहेत मी. 4-5 मसाल्याचे पानं घेतलेले आहेत. नंतर आपल्याला विलायची घ्यायची आहे, 4-5 विलायची घ्यायची आहे, लवंग घ्यायचे थोडेफार. नंतर आपल्याला कोळसा घ्यायचा आहे. जर कोळसा नसेल तर तुम्ही गाईची जे काही गौरी असते तीसुद्धा घेऊ शकता. नंतर आपल्याला अगरबत्त जे काही वड्या असतात, कापूर वड्या, ते सुद्धा घ्यायचे आहेत. आणि कापूर वड्या आणि नंतर थोडीशी तीळ घ्यायची, पांढरी तीळ असेल ती घ्यायची आणि जास्वंदीचे पाकळ्यासुद्धा घ्यायचे आहेत आपल्याला. आणि थोडेसे जे काही बेलपत्री असतो, बेलपत्रीचे पानं घ्यायचे वाळलेले फक्त. ओके, तर हे सगळे आपल्याला काय करायचे आहेत. आणि एक राहिलेली गोष्ट, जे आपण झेंडूचे पाकळ्या असतात ना, त्याला मोकळे करून वाळून घ्यायचे आणि ते सुद्धा यूज करायचे. तर हे जे काही बघा इथे मी दाखवते, जे काही घेतलेलं आहे मी सगळे साहित्य तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर प्रॉपर असं मी सगळं काही मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलेलं आहे. कापूर केलेला आहे, जास्वंदाच्या पाकळ्या केलेल्या आहेत, गुलाबाच्या पाकळ्या केलेल्या आहेत, बेलपत्री केलेली आहे, लवंग, विलायची आणि जे काही आपल्याला साहित्य तीळ लागलेलं आहे तीळसुद्धा ॲड केलेलं आहे. Then मग जे काही नारळाची केसं होते ते सुद्धा ॲड केलेले आहेत नारळाची. मग नंतर शेवटी आपण कोळसासुद्धा ॲड केलेला आहे. मग हे सगळं जे काही साहित्य आहे ते एकत्र करायचे. एकत्र केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला एकदम अशी व्यवस्थित म्हणजे तुम्ही अजून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक केल्यानंतर म्हणजे परत परत बंद चालू बंद चालू करू शकतो तुम्ही, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. मिक्स होईपर्यंत व्यवस्थित आणि बारीक एकदम बारीक होईपर्यंत आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे, म्हणजे तोपर्यंत आपल्याला मिक्सर ऑन ठेवायचं आहे. आणि थोडंसं तुम्ही गुलाबजल किंवा गंगेचं जल असेल, गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल तर हे थोडं प्रमाणात तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होत नसेल तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर असं प्रॉपरली व्यवस्थित असं ते मिक्सरमध्ये मिक्स होईल आणि जे काही नारळाचे केस होते त्याचा काही पार्ट त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि काही पार्ट जो आहे तो असा वरती दिसतोय तुम्हाला. ओके, मग असा पार्ट दिसतोय, दिसल्यानंतर ते वरचे वरचे जे केस असतात नारळाचे ते आपल्याला बाजूला करायचे आहेत. त्यासाठी आपण चाळून घ्यायचे ते जे काही मिश्रण आहे हे आपल्याला काय करायचं, चाळून सेपरेट करायचं आणि असे वेगळे करायचे केस, म्हणजे काही पार्ट त्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि काही पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर हे बघा एकदम अशी पूड झाल्यासारखं होतीये, एकदम बारीक अशी पूड झालेली आहे जे आपल्याला वड्या बनवायचे त्याचे. मग परत एकदा याच्यामध्ये मी एक ॲड केलेला आहे दालचिनीचं पावडर, थोडंसं एकदम कमी प्रमाणात दालचिनीचं पावडर ॲड करायचं आहे आणि प्रॉपरली असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये परत एकदा जल ॲड करायचे, गुलाबजल असेल किंवा गंगाजल असेल ते सुद्धा, जर गुलाबजल अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गंगाजल घेऊ शकता. ओके, तर गुलाबजल घ्यायचे. गुलाबजल घेतल्यानंतर त्याचे प्रॉपरली असं शेप बनवून घ्यायचे, वड्याचे शेप बनवून घ्यायचे, आकार बनवून घ्यायचे. मी जसं बनवते आहे ना त्या पद्धतीत तुम्हीसुद्धा बनवू शकता. हे अशा शेपमध्ये वड्या बनवून घ्यायचे. मी थोडे मोठे मोठे वड्याचे शेप बनवत होते. तेवढ्यामध्ये सासूबाईंनी म्हटले की आपल्याला जास्त दिवस यूज करायचे आहेत, थोडेसे छोटे बनव, नाहीतर मग सगळं काही 2-3 दिवसामध्ये संपून जातील तुझ्या वड्या. तर त्यासाठी मग मी परत छोटे बनवायला लागले, एकदम म्हणजे छोटे बनवू लागले, जेणेकरून जास्त दिवस आपल्याला जातील. रोज एक जरी वापरली तरी सफिशियंट आहे. मग मी जेव्हा हे मिक्सरच्या भांड्यातनं असं म्हणजे मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढलं तेव्हा एकदम असा भारी गंध म्हणजे जे काही वास आहे ना त्याचा एवढा भारी येत होता ना, म्हणजे असं वाटत होतं की ते वास घेतच राहावं एकदम. हे बघा मी प्रॉपर असं शेप बनवलेला आहे वड्याचे शेप बनवून मग ह्याला थोडंसं ड्राईंगसाठी ठेवायचं आहे आपल्याला, उन्हाला ठेवायचं आहे. उन्हालासुद्धा ठेवते आहे मी, थोडा वेळ उन्हाला ठेवायचे. ओके, उन्हाला ठेवल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला ते काढूनसुद्धा घ्यायचे. काढून घेतले, हे बघा माझे असे झालेले आहेत. उन्हाला ठेवल्यानंतर हे असे झालेले आहेत थोड्या वेळानंतर आणि पूर्ण ड्राय झालेले आहेत, एकदम छान झालेले आहेत. मग हे एवढे सुंदर बनलेले आहेत आणि स्मेल तर त्याची एवढी सुंदर आहे ना की तुम्हाला खूप अप्रतिम असं म्हणजे खूपच आवडेल तुम्हाला. तर मग या पद्धतीनं आपण बनवतोय वड्या. आणि मी नंतर पेटूनसुद्धा पाहिली. पेटूनसुद्धा पाहिल्यानंतर एकदम असं म्हणजे घरामध्ये जे काही मंदिर होतं तिथे एकदम म्हणजे प्रसन्न असं वाटत होतं. तर तुम्हीसुद्धा बनवू शकता ह्या पद्धतीने, एकदम साध्या साध्या सोप्या सोप्या जे काही घरामध्ये अवेलेबल असतात त्या वस्तूपासून आपण हे बनवलेलं आहे. ओके, तर तुम्हीसुद्धा बनवा आणि यूज करा तुमच्या घरी, जेणेकरून इतरांना प्रॉब्लेम होणार नाही आहे, साईड इफेक्ट होणार नाही. ह्याच्यापासून आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही आहे. तर हे तुम्हीसुद्धा बनवू शकता आणि एकदम.